अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना कणकवलीत होणाऱ्या सभेवरून टोला लगावला होता. याला आमदार वैभव नाईकांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक.
उद्धवजीची सभा संध्याकाळी 6 वाजता होत आहे. या सभेला सर्वसामान्य लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि उद्धवजी जे खरं आहेत, जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, तेच संपूर्ण महाराष्ट्रात बोलत आहेत आणि आता पण तेच बोलणार आहेत. आणि सभा झाल्यावर ते सुद्धा कणकवली 2 तास आहेत आणि त्यामुळे उगाच कोणी आव्हान देण्याचे रस्ते बंद करण्यापेक्षा ते 2 तास आहेत, तुम्हाला काय करायचं असेल ते करू शकता, कारण योग्य बोलणार आहेत त्याला कोण रोखू शकत नाही. खरं तर त्यांच्यावर ते एकदम महाराष्ट्राचे नाही तर भारताचे महान नेते आहेत. ते काय बोलतात ते प्रत्यक्षात होत नाही. त्यामुळे त्यांनी फक्त सभा झाल्यानंतर त्याचा प्रतिसाद या ठिकाणी बघावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.